तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, तीन तीन सहा पाठी इथं तुम्हाला बघायला भेटेल. पाठी कम पण बकऱ्या असं दिसतं, मोठ्या मापामध्ये दिसत आहे. तुम्ही बघू शकता. हे बघा.
माप पहा ना आकाश दादा, एकच नंबर माप आहे.
हे बघा.
क्वालिटी पा, कानाची लेंथ पा पाटींची एकदम सुपर.
हे बघा, हिची कान दाखवत आहे. हे बघा, ही एक.
हो, जबरदस्त एकदम.
हां, ती मधली बघा तिकडची अजून.
ये भी एकदम पॉवरफुल आहे.
हे बघा दोघी.
ही एल कानी एकदम सुपर.
हो.
ही बी एल कानी.
सहा.
गिर आहे गिर.
हो, गीर. आता हे दादा चालू सौदा. कुठं मागता काय दिल्या तर ठीक आहे, नाही कोणाला लागला तर लगेच कॉन्टॅक्ट करा. दिल्या तर तुम्हाला लगेच समजेल दिल्या बुवा असं.
पाहून घ्या कान, एक हाताचा कान आहे.
हो.
फुट फुटचे कान आहे.
मग शिंगडी बघा, एकदम शिंगडी पगडी.
एकदम सुपर क्वालिटी आकाश, शिंगडी पगडी पा.
गीर जंगल म्हणतो बरं का हे गीर. शिवाभाऊ आगोन यांची गीर जंगलची खरेदी असते. तुम्हाला अजून बाकी पूर्ण लॉट इथं सगळं दाखवतो. मेंढ्या पण आणलेल्या आहेत. तर या बघा, शेवट झाला त्या सहा पाटींचा सौदा.
नीट पकडा थोडस. काका, थोडा पुढं धर का.
हिला साईडला काढा.
थांबा.
सहा पाटींचा सौदा झाला.
हा सर, पकड ना, मुंड्यावर पकड त्यांच्या. काका, तिला थोडे पुढे वडा.
हे बघा.
तिला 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 मान पिळू राहिली. तिरी करा तिला.
बस बस.
आपा, तू दोन धर, त्यांना दोन, त्यांच्या हातात दोन दे. थोडे टाईट फाईट पकडा करा.
बरं, हे बघा, या सहा पाटी आहेत. याच्यात काही गाब नाही तर काही लागले आहेत. कुठलं गाव?
साताळी, साताळी.
तालुका येवला, जिल्हा नाशिक. काय भावाने घेतल्या? 15,000. हे बघा, 15,000ने घेतल्या.
सहमत आहे ना पण 15,000 दिल्याबद्दल? ते विचारा.
हां, हो हो, खुश आहेत ना भाऊ असं.
हा, खुश आहेत ना तुम्ही?
हे बघा, 15,000 दिल्या मित्रांनो. पाटी पाटी नाही, त्या बकरीच्या मापात आहे.
ते आपले जुनं गिऱ्हाईक आकाश दादा, त्यांना देऊन टाकले, देऊन टाकले आपण.
बघा, तिकडे बकऱ्या आहे आणि इकडे पाटी बघा.
जाऊ द्या, खाऊ द्या.
एवढी पाठी.
मग ये.
जुनं गिऱ्हाईक आहे, जुनं.
बरं, चालेल.
चालेल, ठीक आहे. बघा मित्रांनो, काठेवाडी नर आहे का? हो हो हो. बघा मित्रांनो, नर. या माझ्या किती टोटल आहे? सहा माद्या आहेत का?
चार आहे, चार, पाच, पाच मध्ये एक गेट आहे, एक गेट आहे.
पाच. कोण गेटा म्हणजे?
हे म्हणजे यडका आहे तो, आपलं बच्चा आहे ते.
बच्चे पण नर आहे का तो पण?
अरे भो, ह्या पाच मेंढे.
उठवा उठवा. हे बघा,
धर.
त्याला आणि हा 5 + 1चं मेंढी पालन काठवाडमध्ये करू शकता तुम्ही. हे बघा, तोली का डायरेक्ट?
तोली तोली डायरेक्ट.
काय आपल्याला मेंढीमध्ये एवढं समजत नाही.
हे बा, तोली डायरेक्ट म्हशी. हो, सगळे अशाच लागणार आहे, एकच घरचे आहे.
या पुढे घ्या, तिकडे पुढे घ्या, पुढे घ्या आपा. तो त्याला बी घ्या, नरला घ्या.
नाही, तो न राव.
तो नाही घ्यायचा एकाला.
मेंढ्या पाय.
मेंढ्या हा फक्त हे बा, बस आता
नंतर.
थांबा थांबा, आपा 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 आपा, थांब थांब थांब.
एकच नंबर उभे आपा, थांबा, काहीच नका जाऊ.
अरे आप्पा, थांबा ना.
अरे, तो पाऊस त्याला.
आप्पा काय की नाही, सगळं लागलंय खाली बघा ना
तोली मेंढ्यांच्या.
उद्या एक नंबर.
तोला. थांबा थांबा आप्पा, बाजूला.
हे बघ तुमच्या माझ्या.
आपा एकदम सुपर उभे आहे ना आपा.
एकदम भारी बघा आप्पा. आप्पा तिथे थांबा थांबा.
हे. तमाशा होता.
लावरा आहे समजा, लावरा पहिल्या पहिल्यामध्ये.
हे बघा.
एकच नंबर क्वालिटी.
घे घे, तो एक आहे मेंढे.
या बघा, या पाच जर घेतल्या तर इकडे परत त्यांच्यासाठी तुम्हाला ब्रीडर इथं बघायला भेटेल. एकदम जबरदस्त आहे. महापे घ्यायचं असेल लगेच संपर्क साधा. बाबू नमस्कार.
नमस्कार नमस्कार आकाश भाऊ.
किती आणले आज?
हा, 40 शेळ्या आल्या.
40 होत्या. बरं, गाबणी?
कापणी.
पुर्याच्या पुर्या कापणी.
28-30.
28-30.
सात, पाच सात पाटी होत्या.
पाच सात पाटी होत्या. बरं, पाटीत आपण दाखवल्याच त्याच्या. आता या शेळ्या बघा, तुम्हाला एक नजर थोडा दाखवा. काशी बघा, म्हैशी बघा.
हो.
डबल हड्डी मला चालू गाडी उतरली मित्रांनो.
ही गरीबाची म्हैस.
बरोबर, हे बघा, हे पण बघा, हे बघा, हे इकडे बघा, हे एकदम तोरी आहे.
हो, सोली एकदम.
मांडीवरच्या शेळ्या तुम्ही बघू शकता.
जशा पाहिजे त्याला तशा भेटतील.
जशा भेटतील.
हो.
हे पण बघा मांडीवरची, ही लेट.
त्या आल्या झोकावरच आल्या आता.
एकदम सुपर आहे बी.
हो, हे बघा, हे पण महिन्याच्या जाणार आहे. हे बघा.
पाट एकदम सुपर.
हो, सगळ्या मित्रांनो पक्क्या गाबणी, तोलावरच्या महिन्याच्या जाणाऱ्या काही तुम्हाला घ्यायला भेटतील, काही एक दोन तुम्हाला अशा कच्च्या पण बघायला भेटतील.
हो. हो, या दोन आहे कच्च्या.
ज्याची ती पसंत असते. हां, ज्याला जसं घ्यायचं वाटतं तसं घेऊ शकता. आता हे पण बघा, तोली एकदम. हे बघा.
करताना.
बघा,
हे पहिल्या त्याचे पाट.
हे पहिले आता ते. तर चला, आता चेहरापट्टी वगैरे दाखवतो. त्या अगोदर काही दिल्या का शेळ्या?
सहा शेळ्या दिल्या आकाश दादा.
बरं, पहिल्या पहिल्या त्याच्या दिल्या.
पाटी दिल्या पहिल्या पहिल्या त्याचे.
काय भावाने दिल्या त्या?
शूटिंग काढला त्यांचं 18,500 रुपये. 18,500.
18.5. शूटिंग काढली का?
हो, काढली.
चालेल, ठीक आहे. तर त्यांची शूटिंग काढून ठेवलेली आहे, कारण की मित्रांनो आज जवळपास आपण लेट आलो यांच्यापाशी देखील. माझी दुसरी गाडी होती, त्याच्यामुळे इकडे लेट आलो आहे मी. तर त्यांनी तो सौदामध्ये मी होतो नाही.
दाखवा, क्वालिटी दाखवा.
हो, त्यांनी शूटिंग करून ठेवलेली आहे. शिंगडी वगैरे दाखवतो तुम्हाला मी. इसको बोलते गिर जंगल की क्वालिटी.
एकच नंबर.
हे बघा, गिर जंगलच्या म्हशी, त्या गरीबाच्या म्हशी. हे बघा, चला बाबा सोडून दाखवा आता. हे बघा माप, तिकडेच घ्या, तिकडेच घ्या, तिकडेच घ्या. हे बघा, हे उसको बोलते माप डबल हड्डी.
सीझनभर शेळ्या उद्या अशी शेळी येणार.
हां, ही शेड येणार ती.
सीझनभर पक्क सीझन चालेल तरी येणार.
बरोबर. हे बघा कशी म्हैशी, नाद नाही करायचं.
नाद नाही करायचा तिचा.
तिसऱ्या वेतामध्ये पण एक नंबर वस्तू आहे.
एकच नंबर,
ही बघा, ही दुसऱ्यामध्येची.
एकदम सुपर पाडे. या गरीबाच्या गावड्या दोघी, या जर्सी गावड्या.
हे बघा
हो,
एकदम तोली.
एकदम ताज्यात 8 दिवसात येणार आहे.
हो बघा लाल तेलंगी ही तोली एकदम.
या बी एकदम मस्त आहे.
हे आपण बघा,
तोली या
बाबा तुझ्या हातामधली बकरी सोड, एक नंबरची ती पाठी लागू तिला कडकड लागले ना. हा याच सोडून तिला.
माप्पा काय दादा.
हे बघा, बघा माप. भाऊ गाडी किती वाजता आली आपली?
सकाळी सकाळी 4 वाजता आली जागा.
सकाळी सकाळी 4 वाजता आली ती. बसू नको, ती काय केली का?
तेव्हा पहिल्या पहिल्या लागायचा
हे बघा सकाळी 4 वाजता मित्रांनो ही गाडी होती, त्याच्यामुळे मी थोडा लेट आलो. हे बघा तोली दाखवलं आपण, काशी काय टेन्शन नाही, एकदम तोली शेळ्या आणल्या तुम्ही सगळ्या.
एक गिर
एक गिर शिवाभाऊ आगोने यांची ही काठेवाडी शेळींची गाडी आहे मित्रांनो. अगदी योग्य दरामध्ये तुम्हाला काठेवाडी शेळ्या भेटतील इथं. किमती वगैरे विषयी तुम्ही फोनवरती बोलू शकता त्यांच्यासोबत. बाबा किमती फोनवरतीच का?
फोनवर
आणि याच्यासोबत तुम्हाला 5 मेंढ्या आणि 2 आपल्या हो 2 बोकड देखील आहेत आणि एक मेंढीमधला नर देखील आहे.
बोकड देखील आहे. 2 बोकड देखील. तुम्हाला बोकड दाखवतो बाबा.
बोकड पण आणा तर 2 दाते का आदतच असेल, आदत असेल बहुतेक. 2 दात केला.
2 दाते
हे बघा 2 दात केला आहे. हां हे बघा 2 बच्चे, हो बिगर लोडीचं.
एकदम सुपर बच्चा आहे. बिगर लोळीचा अजून ना
हे बघा 2 दात म्हणजे बिगर लोडीचं बच्चं आहे. जर कोणी अजून आपल्यापाशी 5 पाटी आहेत, 6 पाटी आहेत का?
एकदम क्वालिटी. 6 पाटी
6 पाटी एक बोकड पण तुम्ही खरेदी करू शकतात, योग्य दरात भेटून जाईल, काही टेन्शन नाही.
एकच नंबर.
हो त्याच्यानंतर अजून एक मोठा बोकड आहे, तो पण दाखवतो तुम्हाला. एकदम जबरदस्त ब्रीडर आहे.
लोक येले वापी जर का अजून.
हे बघा.
हा बोकड.
मित्रांनो, हे माप चांगला चांगला त्या गोट फार्मवरती बनणार नाही असं माप हे 100-200 शेळ्यामध्ये फिरून हे माप बनतं काठेवाडचं. म्हणून काठेवाडी एवढं जबरदस्त. आता याचं अजून व्यवस्थित निगा राखली ना, जबरदस्त वजन करायचं आहे. याला घेऊन तुम्ही एवढा एक वर्ष ब्रिडिंग करा, पुढच्या बकरी ईदला त्याला विकायला काढा, वस्तू बनेल ना.
नाद नाही करायचा हो.
कटिंगला दिला तरी चालतं, काही टेन्शन नाही.
क्वालिटी बा बच्चे.
हे बघा, वस्तू एक नंबर. असे बच्चे निघाल पाहिजे क्वालिटीचे. त्याचं कान कापल्यामुळे तो इथला आता जाणार आहे, पण बकरी आपला कटिंग मार्केटला जबरदस्त दाम देऊन जाईल आणि भरवल्यानंतर अजून वस्तू आहे एक नंबर. चालू गाडीत आला थोडा थकलाय तो. हे बघा.
कंबा बकरी आणि इकडं. फोटो काढा.
वस्तू आहे.